नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण धुळे जिल्ह्यातील चिंचखेड या गावामध्ये आपण आलेलो आहोत. मी नेटसर्फकडून लक्ष्मण तायडे आणि संदीप गोंधळी सर आम्ही सोबतच आहोत. आज आपण अ, शेतकरी आपण देसले साहेब यांच्याकडे आपण जात आहोत आणि आपण जे आहे आता अद्रकसाठी आपण त्यांना ही औषधी देत आहोत. तर त्यासाठी आपण आधी म्हणजे पहिले व्हिडिओ बनवतो आहे की आपण कसे अद्रक आहे आणि त्यानंतर आपलं नेटसर्फ कंपनीचे जे औषधी वगैरे आहेत ते त्यांना आपण आता प्रोव्हाइड करतोय. तर पंधरा दिवसांनी परत आपण हा एक व्हिडिओ बनवू. चला तर मग आता आपण शेतकऱ्यांकडे जाऊया. नमस्कार,
बस.
आपलं नाव?
मी सुभाष रामदास देसले, मुक्काम पोस्ट चिंचखेडी, तालुका जिल्हा धुळे इथला शेतकरी आहे. आमच्याकडे अद्रक लावली जात नाही, पण मी अद्रक लावायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे साहेब तुम्ही म- आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आमचं प्रोडक्ट वापरून काय फरक पडतो हे पहा. तर मी त्यांच्यावर विश्वास ठेवून हे समोरचं जे आहे हे प्रोडक्ट वापरतो आहे.
एन पी के शेत स्टीमरिच आणि बायो नव्याण्णव हे आपले कंपनीचे प्रॉडक्ट हे यांना आपण वापरण्यासाठी देत आहोत. आज दिनांक चोवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आपण यांना हे प्रॉडक्ट देत आहोत. तर आठ दिवसांनी परत आपण हा व्हिडिओ बनवू, त्यावेळेस आपण बघू. तसाच मेडिसिन आले सुद्धा आपण पहिले.